कन्हेरगावचे माने हे कित्येक वर्षांपासून मोहिते पाटील यांचे शंभर टक्के काम करत होते परंतु माडा लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर धर्मामाणे हे भारतीय जनता पार्टीचे महायुतीचे माडा लोकसभेचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या प्रचारामध्ये सक्रिय झाल्याचं दिसून आले यावेळी धर्मामाणे बोलताना काय म्हणाले ते पहा सविस्तर जनसत्ता मराठी न्यूजवर शंभर टक्के मी मोहिते पाटलांचा कार्यकर्ता होतो पण या साडेचार वर्षामध्ये रामभाऊ सातपुते आपल्या तालुक्याचे आमदार झाले आणि त्यांच्या पण संपर्कात होतो त्यांचा विकास काम भारतीय जनता पार्टीचं रामभाऊंचं विकास काम बघितलं आणि आमच्या भागात भरपूर विकास केला रामबाऊनी असं कुठलं गाव नाही की त्या गावाला आ, समाधान होणार झालं नाही असं एवढा निधी रामबाऊन गेलो ना असं कुठलं गावच नाही आमच्या पश्चिम भागात त्यामुळं मध्ये रामबाऊच्या त्या स्नेह मेळाव्यात कुठंतरी त्यांनी हक्कानं मला जबाबदारीनं विचारलं धर्ममाने आपल्याला कनेरमधनं लीड द्यायचं आणि ती हक्काचं बोलणं होतं त्याचा थोडासा चुकीचा अर्थ केला महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी नेत्यांनी आणि त्याला ट्रोल केलं रामभाऊच्याला आणि त्यामुळं मी थोडं शांतच होतो माझं विचार माझं प्रेम भारतीय जनता पार्टीसोबत रामभाऊ बरोबरच होतं पण माझं ठरलं होतं एक की आपण जरा शांततेतच काम करायचं आणि शांततेत चालू होतं पण पाठीमागच्या चार दिवसापूर्वी माननीय बाळदादा आमच्या आम कन्नेरमध्ये आले आणि मधल्या त्यांच्या काही चार दहा पाच कार्यकर्ते गोळा केले असतील त्यांनी तिथं माझा विषय कोणीच काढला नव्हता बाळदाजांनी तीन वेळा खुदून विषय काढून धर्माला पण रामबाऊ बरोबर बिलला पाठवा अशा प्रकारचं वक्तव्य केलं त्यामुळं ती कनेरच्या जनतेच्या कुठंतरी थोडंसं मनाला लागलं आणि मला सगळ्यांनी प्रेस केलं तो आता गप्प बसण्यात काय मजा नाही तो उघड उघड भारतीय जनता पार्टीचा आमच्या सगळ्या लोकांनी माझ्या सगळ्या बरोबर जोडीला असलेल्या लोकांनी मतदारांनी कनेरची जनता स्वाभिमानी आणि मी धनगर समाजाचा कार्यकर्ता आहे मी असा कोणाला कोणा त्यांनी काय केलं कुचकं बोललं का धमकी दिली का काय केलं मला पण माहीत नाही पण ते बोलून गेले चुकीची चुकीचं वाक्य करून गेलं आणि धनगर समाजाचा कार्यकर्ता असल्या वाक्याला कोण मोडल पण वाकणार नाही असला प्रकार आहे त्यामुळं मी आज भारतीय जनता पार्टीबरोबर उघड उघड उग� काम करतो आहे आणि बाळासादांना माझं यातून एवढंच सांगणं आहे जोपर्यंत मी तुमचा कार्यकर्ता होतो कार्यकर्त्याचं काहीतरी अजून वापराय गाव तर तोपर्यंत तुम्हाला बरं वाटलं पण आज कुठंतरी मी वेगळ्या विचारधारेत तुम्ही वेगळ्या विचारधारेत झाल्यावर आम्हाला बिलला पाठवायला तुम्ही निघाला आम्ही तर असं ठरवलं आता की आम्हाला तुम्ही बिल आम्हाला तुम्ही बिलला पाठवायला निघाला म्हणल्यावर मग आम्हीच आपलं रणजित दादा निंबाळकरांना आपलं दिल्लीला पाठवायचा प्रयत्न आम्ही आटोकाट करणार अगदी शंभर टक्के करणार मला एक सोलापूर जिल्ह्यातील आणि मायश्रीस तालुक्या तालुक्यातील आणि पूर्ण सोलापूर जनतेला सोलापूर जिल्ह्यातील जनतेला माझ्या माध्यमातून एकच संदेश द्यायचा आहे रामबाव आणि धर्मा माने ही जर कोणाच्या मनात काय गैरसमज संभ्रम असेल तर त्यांना सांगायचंय माझ जे मा जे मा भाव जेवढं माझ्या मनात येतं माझं भाव त्यांना जेवढं माझ्या मनात स्थान आहे तेवढंच रामभाऊ भाव त्यांना माझ्या मनात स्थान आहे माझं एक भावच येतं ते एवढाच मला जिल्ह्यातील जनतेला आणि महाराष्ट्रातील जनतेला संदेश द्यायचा बिरा रिपोर्ट जनसत्ता मराठी न्यूज माशिरास